पावसाळ्याचे दिवस चालू होते. भर पावसामध्ये रस्त्याने मी घरी येत होते. रस्त्याने मला खूप भीती वाटली होती. कोणीही रस्त्याने मला दिसले नाही म्हणून मी भरधावाने जोरजोरात चालले होते. मागे पुढे मागे पुढे पाहत होते, पण अंधार होत चालला होता. रस्त्याने आमच्या शेजारचा मुलगा मला दिसला. तो दिसल्यानंतर मला जरा धीर आला. त्यांनीच माझ्यासोबत. मी डोंगरात राहणारी गावंढळ मुलगी. मला शिक्षणाची खूप गोडी होती. मी शिकायला गावापासून खूप लांब जात होते. शाळा ही गावापासून खूपच लांब होती. गावामध्ये पाचवीपर्यंत वर्ग होते. बाकीचे शिक्षण आम्हाला परगावी जाऊन घ्यावं लागत होते. किमान सकाळी डोंगर उतरताना आणि चढताना एक ते दीड तास लागत होता. नऊची शाळा असल्यानंतर आम्हाला सातलाच घराच्या बाहेर निघावं लागत होतं आणि सातला शाळा असेल तर आम्हाला सकाळी पहाटे पाचला निघावं लागत होतं. एवढे हाल आमचे झाले होते. गाडीसुद्धा नव्हती. पायी पायी जायचं म्हटल्यानंतर अंधारात विंचू, काटा, किडूक, माकोड याच्यावरती सुद्धा कधी कधी पाय पडायचा. खूप भीती वाटायची. जीव मुठीत धरून पायी पायी जावं लागायचं. कमरा एवढं गवत वाढलेलं असायचं. त्या गवतामध्ये कोणत्या मुलीबरोबर आणि मुलाबरोबर काहीही व्हायचं ते सुद्धा कळत नव्हतं. कधी कधी पहाटे तर गवतातून जाताना आम्हाला सापसुद्धा चावायचे. कोणाचा जीवसुद्धा जायचा. पण काय करणार, शिक्षण घेण्यासाठी लांब तर जावंच लागत होतं. जीवाची पर्वा जर केली तर भविष्य पूर्ण काळोखातच जाईल, म्हणून जीवाची पर्वा न करता म्हणून सगळ्यांनी फक्त शिक्षण घ्यायचं एवढंच मनामध्ये सगळ्यांनी ठरवून ठेवलं होतं. आता मोठ्या मुलांनी ठरवलं होतं, आपण स्वतःच्या हातानेच गवत कापायचं आणि रस्ता मोकळा करायचा. मोठी मुलं शाळेच्या अर्धा तास पुढे जात होती आणि रस्त्यातलं गवत कापून बाजूला फेकत होती. रस्त्याने जाताना रस्ता व्यवस्थित नीट दिसला पाहिजे आणि कोणत्याही लहान मुलांना कोणत्याही प्राण्याचा धोका व्हायला नको म्हणून, कारण लहान लहान मुलांना कधी पायाला सापसुद्धा चावायचे. त्याच्यामध्ये त्यांचीसुद्धा काहीच चुकी नव्हती ना आमचीसुद्धा काहीच चुकी नव्हती, कारण आमचाही तोच रस्ता आणि ती बिचारी पावसामध्ये रस्त्यात येऊन झोपी जायची. रस्त्यावर येऊन दोन्ही तर्फांनी गवतानी भरलेले असायची. आम्हाला एवढ्या सकाळी काही दिसत नव्हतं. अंधारात काय आहे पुढे ते समजतच नव्हतं. मोठी मुलं आता मोठी काठी घेऊन पुढे चालत असायची, त्याच्यामध्ये लहान मुलं आणि पुन्हा त्याच्यामागे मोठी मुलं असायची. अशी लहान मुलांना ते सांभाळून शाळेत घेऊन जात असायची. आता शाळेमध्ये खूपच बदल झाला होता. गावकऱ्यांनी आम्हाला सकाळी सकाळची गाडी सुरू केली होती. सातला शाळेला जाण्यासाठी आम्हाला पहाटे साडेपाचला निघावं लागत होतं. आमच्या गावच्या पाटलांनी अर्ज टाकून सकाळी सहाची गाडी करून दिली होती.
त्याच्यातही सगळ्या गावकऱ्यांचा विक्रीचं सामान, कोंबड्या, भात, धान्य, सगळा बाजार विक्रीचा माल त्या गाडीमध्ये भरला जात होता. आणि आमच्या मुलींचे कधी कधी तर आम्हाला उभं राहूनच जावं लागत होतं. अशी आमची परिस्थिती. पण जाऊ दे, सकाळी पहाटे पायी पायी जाण्यापेक्षा उभं राहायला लागलं तरी चालेल. सापाने चावण्यापेक्षा हे दहा पटीने आम्हाला आता बरं वाटू लागलं होतं. साडेपाचला जाण्याऐवजी आता आम्ही सहाला घरातून निघत होतो. आता आम्ही साडेसहाला शाळेवरती जात होतो, कारण सहाला बस निघाल्यानंतर आम्हाला शाळेवरती अर्धा तासात सोडत होती. आम्हाला दीड तास लागत होता, पण बसने आम्हाला अर्धा तासातच सोडत होती. साडेसहाला गेल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा तास पुन्हा काय करायचं? तरीही सगळेजण एका ठिकाणी गोळा करून बसायचं. शाळाही एकदम सुनाट जाग्यावरती होती. लवकर सकाळी तिथे गेल्यानंतरसुद्धा सगळं अंधार असायचं. खास करून थंडीच्या दिवसामध्ये तर लवकर सूर्य येतच नव्हता. शाळेवरती जायचं सगळ्यांची तनतनच व्हायची. आधीच आमच्या शाळेवरती एका मुलाचा मृत्यूसुद्धा झाला होता. आमच्या शाळेवरून लाईटीची मेन लाईन गेली होती आणि माहिती नाही काय झालं त्याला. तो अचानकमध्ये त्या वायरीला हात लावला आणि त्याचा जागीच पावडर झाली. तसं त्याचं बॉडीतलं रक्त त्या वायरीने सगळं सोक करून घेतलं. त्याच्यानंतर त्याची बॉडी पत्र्यावरून खाली येऊन पडली. ते दृश्य तर मी कधीच विसरू शकणार नाही. सकाळी शाळेतील मुलं सगळीच घाबरून गेली होती. घरी कसं काय जायचं? कोणी बोलत होतं त्या मुलाला भूताने लोटलं, तर कोणी बोलत होतं हाडळ दिसली, कोणी काय तर कोणी काय बोलत होतं. जीव नुसता धडधडत होता. मध्ये फक्त रविवार गेला होता. ही गोष्ट शनिवारी रात्री झाली होती. पुन्हा सोमवारी आम्ही सगळे शाळेवरती आलो होतो. त्याचा सगळा शाळेवरून पडला होता. सगळ्या ज्या निशाण्या होत्या त्या माझ्या वर्गापुढेच होत्या. माझ्या वर्गाच्या वरती तो वायरीला अटकून पडला होता. जीवामध्ये नुसती धडधड चालू होती. दोन महिने तर लवकर शाळेवरती सर लोकंसुद्धा यायला मागत नव्हते. पण आम्ही खेडेगावातली डोंगराकांगरातली मुलं कुठं जायचं? सगळ्यांनी एकजुटीने विचार केला, जायचं सगळ्यांनी सोबतच जायचं. तेव्हा वाजले होते साडेसहा. पावसाचे दिवस, शनिवारचा दिवस होता तो. मी तो दिवस विसरलेली नाही. कोणी बोलत होतं हाडळ आपल्याला पाहत आहे, तिथे माणूस मेला होता, तो बघत होता, त्यानेच त्याला पकडलं. कोणी बोलत होतं जोडीने त्याला पकडले. कोणाच्या तोंडात काय वाक्य आणि काय बोलणं ऐकावं. आता काय नुसते कान माझे नुसते भिरभिरायला लागले होते. कोणाचं ऐकावं आणि कोणाचं नाही. डोक्यात नुसती कालवाकालव झाली होती. मी त्यावेळेला सातवीला होती. आत्ता शाळेवरती कोणीही लवकर जायला मागत नव्हतं. कोणी मुद्दामून किराण्याच्या दुकानामध्ये बिस्किट आणायला म्हणून जात होतं, तर कोणी वही पुस्तकं आणायला जात होतं. मला तर काहीच आणाय जाय आणायला जायचं नव्हतं.
आता शाळेवरती जायचं तर कसं जायचं? मी माझ्या एका जवळच्या मैत्रिणींना म्हणाले, चल आपण जाऊया, जे होईल ते पाहू. सगळेजण घाबरत होते. मी तिचा हात ओढला आणि फराफरा तिला शाळेकडे घेऊन गेले. सगळेजण आमच्या पाठून हळूच येऊ लागले, कारण त्याच्यातही काही चुकी नाही. सगळेजण घाबरले होते. आम्ही आयुष्यात कधीही पोलिसांच्या गाड्या बघितल्या नव्हत्या. पण आमच्या शाळेवरती पोलिसांच्या गाड्यांची रांग लागली होती. पोलीस कोण कोण सर लोकांना, पिऊन लोकांना, टीचर लोकांना विचारू लागले होते, नक्की तुम्ही मारले का? तुम्ही काय केले का? त्या मुलाचे आईवडील, गावकरी सगळे आमच्या शाळेवरती जमा झाले होते. महिनाभर आम्हाला सर लोकांनी आणि मॅडम लोकांनी काहीही शिकवलं नव्हतं, कारण सगळे पोलिसांची येऊ जाऊ चालू होती. सगळे मुलं घाबरले होते. कोणी कोणी तर त्यांच्या भीतीने शाळासुद्धा सोडून दिली होती. कोण बोलत होतं तो रात्री येऊन शाळेमध्ये बसतो, तर कोणी बोलत होतं तो आपल्याबरोबर सुद्धा बोलतो, पण तो आपल्याला दिसत नाही. आत्ता खरं ह्या गोष्टी कोणी बघितलेल्या नाही, कोणाला दिसला पण नाही. कोणी काय तर कोणी काय. शेवटी लहान पोरं आणि ती शाळाच होती. पण मी अशा गोष्टींवरती कधी विश्वास ठेवला नाही आणि घाबरले तर मुळीच नाही. लहान होते पण खंबीर होते. आताही तशीच आहे. अशा काही अफवांवरती खूप जणांचा विश्वाससुद्धा असतो. पण बिचारा जीवाने गेला. त्याच्या आईवडिलांचा एकुलता एकच मुलगा होता. बहीण आणि भाऊ दोघेच होती. पण बहीण मधला भाऊ निघून गेला होता. फक्त बहीणच राहिली होती. आईवडिलांचा मुलगा निघून गेला होता. तो दहावीला होता. त्याच्यातल्या माझ्या एका मैत्रिणीचा त्याच्यावरती खूप प्रेम होतं. त्याच्यावरती ती जीवापाड प्रेम करत होती. ती वेड्यासारखी करू लागली होती. तिने सुद्धा थोड्या दिवसांनी त्याच्या पाठी तिचा जीव देण्याचा प्रयत्न करू लागली होती. पण तिला तिच्या मैत्रिणीने समजवण्याचा प्रयत्न केला. ती बोलत होती, ह्या जगामध्ये नाही तर तो या जगामध्ये नाही तर मी जगून काहीतरी करू. तो एकदम शांत आणि गरीब स्वभावाचा मुलगा होता. माझी मैत्रीण आणि तो त्यांची बारावी तेरावीनंतर स्वतःच लग्न करणार होते. पण असं झाल्यानंतर सगळ्या काही गोष्टी स्वप्नासारख्याच झाल्या होत्या. एकमेकांवरती प्रेम करणं काही चुकी नाही. काही गोष्टींमुळे चुकी घडल्यानंतर जो एकटा पड पडतो किंवा राहतो, त्याला जो त्रास होतो तो कोणालाही सांगू शकत नाही, कारण त्याच्या मनाला माहीत असतं तो किती दुःखी आहे. ते दुःख तिला माहिती होतं, असह्य झालं होतं. म्हणूनच प्रेम करणारा एवढं प्रेम करू नका की तो गेल्यानंतरसुद्धा आपण त्याच्याशिवाय राहू शकत नाही. त्याच्या पाठी जाण्याचा विचार करू, कारण जीव हे फक्त एकदाच भेटतो, सारखा सारखा जीव आपल्याला भेटत नाही.
मुलगी असो किंवा मुलगा असो, खेड्यातला असो किंवा शहरातला असो, सगळ्यांनी एका मर्यादेपर्यंतच एकामेकावरती प्रेम करा.
आणि अशा काही घटना घडल्यास कोणीही जीव देण्याचा प्रयत्न करू नका. हेच मला या कथेमधून सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. जास्त करून अशा घटना आणि गोष्टी ह्या खेड्यापाड्यामध्ये जास्त चालतात, कारण खेड्यातल्या मुली ह्या कधीही मुलावरती प्रेम करत नाही आणि केलं तर ते लास्टपर्यंत त्याच्याबरोबर राहण्याचं स्वप्न बघत असतात. ती स्वप्न पूर्ण नाही झाली तर त्या स्वतःच्या जीवालासुद्धा काहीही हानी करून घ्यायलासुद्धा घाबरत नाहीत. तिचं स्वप्न हे स्वप्नच राहिलं.
तिचं स्वप्न स्वप्नच राहिलं. सगळ्या काही गोष्टी फक्त स्वप्नातच झाल्या आणि तीही थोड्या दिवसांनी माहिती नाही काय झालं, पण तिचंसुद्धा आम्हाला असं कळालं की तीसुद्धा वारली आहे. हे ऐकल्यानंतर मला तर खूपच दुःख झालं, कारण तिने पुढचं शिक्षण करण्याची तिची अजिबात इच्छा नव्हती आणि तिने स्वतःचा जीवसुद्धा गमावला. तिच्या वडिलांनी तिचं दुसरीकडे लग्न ठरवण्यात आलं होतं, पण तिला अजिबात ते मान्य नव्हतं. ती त्याच्यावरती प्रेम करत होती आणि त्या प्रेमामध्ये खूप वेडी झाली होती. तर मित्रांनो, ही गोष्ट पूर्ण काल्पनिक आहे. तिचा कोणाशीही काहीही संबंध नाही आणि संबंध आल्यास तो निव्वळ योगायोग समजा. मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद. आणि अशा कोणावरती प्रेम केल्यानंतर लगेच जीव देण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. आई बापाला आपण अनमोल आहोत हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद.